नमस्कार, मी जागृती मोरे. चित्राई रेसिपीमध्ये आपलं पुन्हा एकदा नव्याने स्वागत. आज आपण बनवणार आहोत शाही पनीर, तेही अगदी रेस्टॉरंटसारखं घरच्या घरी. यासाठी मी 3 कांदे चिरलेले आहेत, 2 टोमॅटो चिरलेले आहेत, लसूण, कोथिंबीर, चिरलेलं पनीर, काजू, 1 कप दूध, शाही पनीर मसाला इत्यादी साहित्य मी या ठिकाणी घेतलेलं आहे, जे तुम्ही बघू शकता. कांदे टमाटे मी अशा पद्धतीने चिरून घेतलेले आहेत. आता गॅसवर आपल्याला पॅन ठेवायचा आहे. हा पॅन आपल्याला छान गरम करून घ्यायचा आहे. पॅन गरम झाला आहे. आता आपण त्यावर कांदे आणि टमाटे घालूया आणि लसूण पण घालूया. सर्वप्रथम आपण कांदा आणि लसूण त्यावर घातला. कांदा पूर्ण पॅनवर पसरवून द्यायचा आहे. त्यामध्ये 2 पोळी आपल्याला तेल घालायचं आहे. तेल घालून घेतलं. तेल पॅन छान गरम झालेला दिसून येतो. काजू, हे काजू आपल्याला भिजत घालायचे आहेत. यासाठी मी त्यामध्ये पाणी घातलं. या काजूची आपल्याला ग्रेव्ही तयार करायची आहे. तेवढ्या वेळात आपण छान असे कांदे भाजूया. कांद्यामध्ये आपण 2 पळी तेल घातलेलं आहे. तेलामुळे कांदा लवकरही होतो आणि त्याची सॉफ्ट अशी ग्रेव्ही तयार होते. आता आपण त्यावर टमाटे घातले. कांदे, लसूण आणि टमाटे सर्व एकत्र भाजून घ्यायचं आहे. कांदे, टमाटे, लसूण आता छान भाजून झालेले आहेत. भाजलेल्या कांद्याचा रंग असा दिसून येतो, लालसर झालेला असा दिसून येत आहे. आता हे कांदे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि याची छान अशी ग्रेव्ही आपल्याला तयार करून घ्यायची आहे. मिक्सरमध्ये त्याची ग्रेव्ही तयार करायची आहे. अगदी मलाईसारखी ग्रेव्ही आपल्याला या ठिकाणी तयार करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आपली छान अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. अगदी दुधाच्या सायसारखी ग्रेव्ही आपल्याला या ठिकाणी तयार करून घ्यायची आहे. आपली ग्रेव्ही आता तयार झाली. आता आपण पुन्हा गॅसवर पॅन ठेवला, त्यावर आपण तेल घातलं. आता आपल्याला पनीर फ्राय करून घ्यायचं आहे. आपण पनीर फ्राय करायच्या ऐवजी तळूसुद्धा शकतो. आता आपण पनीर फ्राय करायला घेतलं. पनीर छान फ्राय झालेलं दिसून येतं. आता हे पनीर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. गॅसवर पातेली ठेवली. यामध्ये आपल्याला 3 पळी तेल घालायचे.
शाही पनीर मसाला. दूध घेतलं, 1 कप दूध आहे, त्यामध्ये आपण शाही पनीर मसाला घातला. हळद, हळद रंग येण्यासाठी, लाल तिखट किंवा चटणी, ही घरी तयार केलेली चटणी आहे. चटणी आपण आपल्या सोयीनुसार घालू शकतो. धने पावडर. आता हे सर्व मसाले दुधामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाले मिक्स झाले. आता आपण तेलात टाकले. तेल गरम झालं आहे. आपण मसाले दुधामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. आता त्याला छान असं परतून घ्यायचं आहे. जिरे आपण ग्रेव्हीमध्ये सुद्धा मिक्सरमधून काढू शकतो. तयार केलेली ग्रेव्ही आता आपण ती ग्रेव्ही टाकून घेतली. दुधात मिक्स केलेल्या मसाल्यांमध्ये ग्रेव्ही मिक्स करून घ्यायची आहे. त्याला छान असं परतून घ्यायचं आहे. पूर्ण एकजीव करायचं आहे. आपण भिजत घातलेले काजू आता त्याची आपल्याला ग्रेव्ही तयार करायची आहे. मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे. काजूची ग्रेव्ही तयार झाली. आता ही ग्रेव्ही आपण ॲड करायची आहे. काजूची ग्रेव्ही टाकून त्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. गरजेनुसार पाणी घालायचं. पाणी घालून ते परतून घ्यायचं आहे. छान अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता यामध्ये आपण फ्राय केलेलं पनीर घालूया. पनीर जे आपण फ्राय केलं होतं, आता हे पनीर परतून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालूया. चवीनुसार मीठ घालून पण हे पुन्हा एकदा परतून घ्यायचं. आता 15 मिनिटे मंद आचेवर आपल्याला ठेवायचं आहे. 15 मिनिटे मंद आचेवर ठेवल्यानंतर याला तेल सुटून येते.
15 मिनिटे जवळपास झालेली आहेत. तुम्ही बघू शकता, छान असं तेल सुटून आलेलं आहे. आता यामध्ये आपण कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर आपण ही भाजी बटर नानसोबत किंवा पोळीसोबत सर्व करू शकतो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशा नवनवीन रेसिपी आपल्याला यापुढे बघता येतील. आणि एकदा हे शाही पनीर तुम्हीही करून बघा आणि मला कमेंटमध्ये कळवा शाही पनीर कसं झालं म्हणून. या ठिकाणी आपलं शाही पनीर तयार झालेलं आहे. आता आपण हे बटर नानसोबत किंवा पोळीसोबत सर्व करू शकतो. अगदी छान अशी ग्रेव्ही दिसून येते तयार झालेली. Thank you.